मगाशी दारफळचा बालाजी गेला का? दारफळनं एक विषय मांडला होता, अंगणवाडीच्या शेजारी तिथं दारूचा व्यवसाय सुरू आहे, त्याच्यावर आपण काय कारवाई करताय?
सो सर ऐका. हो हो सर. सर दोन केसेस झालेले आहेत तिथं त्या ठिकाणी ऑलरेडी पहिल्या.
नाही, दारफळ पर्टिक्युलर विचारतो मी.
हो, दारफळमध्येच.
त्या अंगणवाडीच्या भागामध्ये आपल्याला कसल्याही परिस्थितीत दारू दिसता कामा नये.
सर ठीक आहे.
अं?
इथून पुढं आत्ता दोन केस झालेले आहे ऑलरेडी तिथं.
आत्ता आत्तापासून पुढं केस नको आहे आम्हाला, आम्हाला केस नको आहे.
हां, चालतं,
आम्हाला तिथं कसल्याही परिस्थितीत तिथं दारू विकता कामा नये.
ठीक आहे सर. नक्कीच एवढ्या दोन तीन दिवसामध्ये कारवाई करतो सर, आणि इथून पुढं भविष्यातही त्या ठिकाणी.
तुम्ही बघा वैयक्तिक जबाबदार असाल, त्या भागात आम्हाला दारू विकता कामा नये.
ठीक आहे, चालतं.
आपल्याकडं आत्ताचे काय तुमचा स्टेटस आहे, किती तुम्ही कारवाई केल्या, काय झालं, काय परिस्थिती आहे,
सर सध्या आता कुर्डवाडीमध्ये जो राज्य उत्पादन शुल्क विभाग आहे त्याचं नवीन आकृती बंद झालेला आहे. तर पहिलं कसं होतं, इथं दोनच स्टाफ होता तीन तालुक्यांसाठी. आता स्टाफ वाढलेला आहे सध्या, आणि गेल्या वर्षी सप्टेंबरपासून स्टाफ आलेला आहे. तर नवीन ऑफिसचं बिल्डिंगचं काम चालू झालं आहे स्टाफ वाढल्यामुळं. दहाचा स्टाफ सध्या झालेला आहे. वाहनं वगैरे फर्निचर काही भेटलेलं नाही आणि स्टाफ वाढल्यामुळे सध्या कारवाई वाढलेली आहेत. पहिलं टार्गेट
किती किती केल्या काय?
केसेस सर
नाही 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 दोघांकडे असते वाट आहे.
नाही आबा, परळी सारखं झालं. आपल्यात बी एक एक अधिकारी तिथंच आहे. एक एक अधिकारी परळीला कसं चौदा वर्ष नेलं तसं आपल्यात बी माढ्यात बी आहे. एक एक अधिकारी वीस वीस वर्ष झाले एका एका जागी जायचं.
सर गेल्या सप्टेंबरपासून
कशाचा विषय? परळी सारखं झालाय.
एक मिनिट हा.
सप्टेंबरपासून आपल्या माढ्यामध्ये म्हणजे टेंभुर्णी सोडून, कारण टेंभुर्णीचा जो भाग आहे पोलीस स्टेशन टेंभुर्णी, तो माळशिरसकड त्यांच्याकडे येतो. माझ्याकडे फक्त Madha आणि कुर्डवाडीचा भाग हे आहेत. याच्यामध्ये सप्टेंबरपासून तेहतीस केसेस केलेले आहेत. अटक आरोपी पस्तीस आहेत. हातभट्टी दारू चारशे दहा बल्क लिटर पकडलेली आहे. त्यानंतर देशी दारू चौसष्ट बल्क लिटर, विदेशी पंधरा, असं एकूण मुद्देमाल जर पाहिला तर पाच लाख छप्पन हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे सप्टेंबरपासूनच.
अजून तुमच्या अंडर काय काय येतंय दारू?
दारू, ताडी, परत लायसन्स येतात आपलं जे legal licence F L three B F L B R two licence येतात सर.
कारण हातभट्टी दारूनं लोकांच्या शरीराचं लय नुकसान होतंय.
सर
हां, त्याच्यामुळं आपण जास्तीत जास्त कडक धोरण आप अंमलात आणा. आणि ह्या जो शाळा आणि शाळेच्या परिसरात जिथं कुठं असेल तिथं शंभर टक्के तुम्ही स्वतःहून, तुम्ही पण एक भारतीय नागरिक आहात, आपल्या मुलांवर परिणाम होणे ही जर आपल्याला बेसिक गोष्ट आपण केली तर पुढच्या बऱ्याच संकटं टळतात.
नक्की सर. सर सर
द आबांनी सांगितलं तसं एक हजार मीटर, एक हजार काय फूट जरी म्हणलं
हं.
तीनशे मीटर पासून शाळेपासून कुठेही गुटखा, मावा, दारू काय सुद्धा नसलं पाहिजे असा नियम आहे.
ठीक आहे सर. असे सध्या तरी म्हणजे एक दोन ठिकाणीच आहे नजरेमध्ये माझ्या पाहिला सर.
जिथं कुठं असेल तिथं कडक कारवाई करा आणि आम्हाला एक महिन्याचा रिपोर्ट द्या की एवढं केलं ही झालं.
नक्की सर.
आणि मला तुम्ही तीन दिवसाचा शब्द दिला आहे त्या दारफळचा, तीन दिवसात मला रिप्लाय द्या स्वतः की ही ही झालंय तिथं.
ठीक आहे सर, ओके.
आबा एक मिनिट, आमच्या अंजनगाव खेलोबामध्ये,
एक हा
आबा एक मिनिट, आमच्या ठीक आहे,
एक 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 मिनिट एक
माईक घ्या, माईक.
हॅलो, विठ्ठलवाडी गावामध्ये अंगणवाडीच्या शेजारी आणि ग्रामपंचायतच्या शेजारी दारू विक्री चालू आहे आणि किराणा दुकानदारामध्ये दारू विकली जाते.
आता ॲक्च्युअली माझ्या तुमचं गाव लक्षात आहे ना,
विठ्ठलवाडी म्हणजे इथून जवळ आहे.
Madha तालुका,
आता इथून पुढं वळलं की डाव्या बाजूला
अंजन अंजनगावला.
विठ्ठलवाडी Madha तालुका सुतगिरीपासून खाली जात आहे.
ठीक आहे सर, कारवाई करू सर, दोन तीन दिवसामध्ये नक्की कारवाई करू विठ्ठलवाडी गावामध्ये.
पुढं,
आपल्या
हो.
हा नाही पुढं, हा
अंजनगाव खेलोबामध्ये एकोणीस ढाबे आहेत आणि एकोणीस ढाब्यावरती मोठ्या प्रमाणात दारू विक्री होते. मी तुमच्याकडे Solapur ला पोच पण आहे माझ्याकडं.
कुठं? मानेगाव खुर्द,
नाही नाही
अंजनगाव खेलोबा,
अंजनगावमध्ये.
अंजनगाव खिलोबा.
हा
हां हां.
एकोणीस ठिकाणी दारू विक्री होते. सगळं गाव बाहेरचे मोहोळ तालुक्यातले लोक दारू प्यायला आमच्या इथे येतात. दारूचा एक अड्डा झाला.
नाही, एकोणीस ठिकाणी एवढे जास्त प्रमाण नाही आहे.
हो, एक
आता ते
चार
एक वेळेस फक्त मी
पर्टिक्युलर पर्टिक्युलर सांगते, तुम्ही चेक करा,
आबा आबासाहेब मी ह्यांच्याकडे अर्ज दिल्यावर एकदा फक्त रेट पाडली एका ठिकाणी,
हो चालतंय सर.
चेक करा.
आत्ताच अंजनगावमध्ये अडुसष्ट चौऱ्याऐंशीची केस केली आम्ही गेल्या महिन्यामध्ये, जे
आणि
एका ठिकाणी केली, एका ठिकाणी केली, मी सांगतो एका ठिकाणी, आणखीन अठरा ठिकाण आहेत.
अडुसष्ट चौऱ्याऐंशीची. हां हां. नाही करू, कारवाई करू नक्की, शंभर टक्के कारवाई करू.
तुम्ही आता संध्याकाळी चला, अशी गर्दी आहे, गर्दी दारू प्यायला.
राज्य राज्य परिवहन महामंडळ.